सलग सुट्ट्यांमुळे राज्याच्या विविध भागातून असंख्य पर्यटकांनी माथेरानकडे कूच केली. मात्र नेहमीप्रमाणे येथील प्रशासनाच्या नियोजनशून्य कारभारामुळे आलेल्या पर्यटकांची चांगलीच तारंबळ उडाली. दस्तुरी प्रवेशद्वाराजवळ दोनपैकी केवळ एकच प्रवासी कर वसुली खिडकी सुरू असल्यानं पर्यटकांना तासनतास रांगेत उभं राहावं लागलं. शिवाय येथील वाहनतळ फुल झाल्यानं घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा सलग 2 दिवस पाहायला मिळाल्या. दरम्यान कामानिमित्त गुजरात राज्यातून आलेल्या एका पर्यटकाचे वाहन कर्जत येथे आग लागून सकाळी जळून खाक झाल्याची घटना घडली. रविवार सकाळपासून माथेरान घाटात गर्दी होती. मात्र वाहतूक कोंडी आणि अनेक संकटांचा सामना करत पर्यटक दस्तुरी प्रवेशद्वाराजवळ पोहोचले तरी तिथेही त्यांना अडथळ्यांना सामोरं जावं लागलं. माथेरानमध्ये प्रवेश करण्यासाठी 50 रुपये इतका कर भरावा लागतो. त्यासाठी नगर परिषदेकडून 2 खिडक्या उभारण्यात आल्यात. मात्र शनिवार आणि रविवार या गर्दीच्या दिवशी देखील त्यापैकी एक खिडकी बंद असल्यानं कर्मचाऱ्यांवर मोठा ताण आला. दरम्यान वाहनतळ फुल झाल्यानं घाटात आधीच वाहनांची कोंडी झाली होती. अनेक संकटांना तोंड देत पर्यटकांना दस्तुरी प्रवेशद्वाराजवळ तासनतास रांगेत उभं राहावं लागलं आणि त्यामुळे त्यांची अक्षरशः तारंबळ उडाली. या प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा परिणाम पर्यटनावर होत असल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. काही पर्यटकांनी तर वाहतूक कोंडीतूनच माघारी फिरण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता तरी प्रशासनानं सुधारणा करावी अशी अपेक्षा व्यक्त होतीये. हेच दृश्य कर्जत तालुक्यातील शहराच्या प्रवेशद्वाराजवळील चारफाटा येथेही पाहायला मिळालं. दरम्यान गुजरात राज्यातून कामानिमित्तानं कर्जत येथे आलेल्या पर्यटकांच्या वाहनाला कर्जत पळसदरी राष्ट्रीय महामार्गावरील नांगुर्ले परिसरात आग लागल्याची घटना घडली. या आगीत पर्यटकाची बलेनो कार जळून खाक झाली. पर्यटक हर्षद प्रजापती या घटनेत थोडक्यात बचावले. कारमधून आवाज आल्यानं हर्षद हे कारच्या बाहेर पडले आणि त्याचवेळी गाडीनं पेट घेतला. या आगीची झळ त्यांच्या हाताला बसली. एकूणच कर्जत तालुका पर्यटनदृष्ट्या पुढारलेला असला तरी पर्यटकांची मोठी पसंती मिळत असताना देखील येथील प्रशासनाचं अकार्यक्षम नियोजन आणि स्थानिक राजकीय पुढाऱ्यांकडून होणारं दुर्लक्ष यामुळे याचा फटका थेट पर्यटनावर बसणार आहे. त्यामुळे याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.